Audio Jungle. Audio Jungle.
मंडळी नमस्कार, जीएम न्यूज मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज मी आलेली आहे नांदेड शहरामध्ये आणि नांदेड शहरामध्ये भरपूर असे काही हॉस्पिटल्स आहेत जे की बऱ्याच वर्षांपासून सेवा देत आहेत. त्यापैकीच एक म्हणजे अंकुर हॉस्पिटल. अंकुर हॉस्पिटल गेली पंधरा वर्ष झाली आहेत. स्त्रीरोग आणि प्रसूतीशी रिलेटेड इथे सगळ्या काही सुविधा आपल्याला उपस-, उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर त्यांच्यावरती ट्रीटमेंट सुद्धा आपल्याला इथे उपलब्ध आहेत. अधिकही चर्चा आज आपण करणारच आहोत अंकुर हॉस्पिटल बद्दल. अजूनही माहिती मी तुम्हाला आणखीन देणारच आहे, पण त्याचबरोबर अंकुर हॉस्पिटलचे काही व्हिडिओज आपण यावेळेस बघणार आहोत, तर ते तुम्ही आता बघू शकता.
आज आपल्या सोबत उपस्थित आहेत अंकुर हॉस्पिटलचे डायरेक्टर डॉक्टर दिनेशजी प्रतापवार सर. गेली पंधरा वर्ष झाली आहेत अंकुर हॉस्पिटलमध्ये त्यांची सातत्याने सेवा देणे सुरूच आहे आणि त्याचबरोबर मी तुम्हाला आणखीनही त्यांची माहिती देणारच आहे, पण सर्वात आधी डॉक्टर दिनेश प्रतापवार सरांचं आपल्या चॅनलमध्ये आपण स्वागत करूयात आणि आजच्या चर्चेला सुरुवात करूयात. सर, तुमचं आमच्या या जीएम न्यूज मध्ये अगदी मनापासून स्वागत आहे.
Thank you.
Sir, जसं की पंधरा वर्ष झाली आहेत आपल्याला सेवा देत असताना, या पंधरा वर्षांमध्ये मला सांगाल की जेव्हा आपण या हॉस्पिटलची सुरुवात केलेली होती, कारण एकट्याने तर सगळं काही पॉसिबल नसतं, भरपूर काही प्लॅनिंग्स लागतात आणि पंधरा वर्षांच्या अगोदर तुम्ही हे हॉस्पिटल स्थापन केलेलं आहे, पण त्याच्या आधीपासूनच तुमची प्लॅनिंग सुरू असेल, काय सुरुवात झालेली होती या हॉस्पिटलची सर, काय सांगाल आम्हाला?
जेव्हा आम्ही दोन हजार आठ साली हॉस्पिटलची सुरुवात केली तेव्हा काही फार पुढचे प्लान्स डोक्यामध्ये नव्हते.
हम्म बरोबर. बरं.
मी आणि डॉक्टर मिसेस झुंजारे यांनी दोन हजार आठ साली एक पाच बेडेड अंकुर हॉस्पिटल चालू केलं आणि कंबाईन प्रॅक्टिस करून स्वतःची क्वालिटी ऑफ लाईफ आणि पेशंटला देणे सर्व्हिस देण्याचा दर्जा या दोन्हीमध्ये आपल्याला सुधारणा देत करता येते किंवा चांगले चांगल्या क्वालिटीची सर्व्हिस देता येते, म्हणून हे हॉस्पिटल चालू केलं.
हम्म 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 बरोबर. हम्म हम्म हा बरं. बिलकुल बिलकुल. अच्छा.
आणि दिवस दिवसेंदिवस जसं प्रॅक्टिस पुढे गे जात गेली किंवा प्रॅक्टिस वाढत गेली त्याप्रमाणे आम्हाला जास्ती स्किल्ड मॅनपॉवरची गरज भासत गेली, जास्ती स्पेसची गरज भासत गेली आणि आम्ही डॉक्टर्स जे लाईक माइंडेड आहेत आणि जे चांगले आहेत, स्किल्ड आहेत, नॉलेजेबल आहेत त्यांना जॉईन करत गेलो आणि अशा रीतीने गायनेकोलॉजिस्ट पण वाढले आणि बेडची संख्या पण वाढली.
हम्म हम्म बरोबर. बिलकुल बिलकुल. बरोबर. अच्छा. हम्म हम्म बरं बरं.
म्हणजे जी दोन हजार आठ साली पाच बेडेड होतं ते आता आपण सिक्स्टी बेडेड आहे.
अरे वा, छान. पण
दोन वर्षाने ते अराउंड वन ट्वेंटी बेडेड होईल.
बिलकुल, छान. आणि सर, अंकुर हॉस्पिटल्सला सुपर स्पेशालिटी वुमन हॉस्पिटल देखील म्हटलं गेलेलं आहे, टेस्ट ट्यूब बेबी सेंटर सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. सर, एकंदरीत इथली काय काय ट्रीटमेंट हो केल्या जाते मला सांगाल, स्त्रियांशी रिलेटेड किंवा आता आपण म्हणू शकू वंध्यत्वाशी रिलेटेड काय काय ट्रीटमेंट इथे होत असतात, कुठल्या कुठल्या आजारांवरती अंकुर हॉस्पिटलमध्ये इलाज होतो?
गेल्या काही वर्षापूर्वी स्त्रीरोगशास्त्र ही एक ब्रँच असायची, पण ही ब्रँच आता जसं जसं सायन्स पुढे चाललंय तसं ती त्याच्या सब स्पेशालिटीमध्ये डिवाइड झाली.
येस. हम्म हम्म बिलकुल.
म्हणजे हाय रिस्क ऑब्स्टेट्रिक्स आलं किंवा पूर्ण मॅटर्नल फिटल मेडिसिन आलं, फिटल मेडिसिन, वंध्यत्व, दुर्बिणा दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, gynae plastic surgery, gynae oncology ह्या सगळ्या सब स्पेशालिटीमध्ये इव्हॉल्व्ह झाली आपली ब्रँच.
येस. बरोबर बरोबर. येस. ऍडव्हान्स गोष्टी. बिलकुल. Yes. हम्म हम्म बरोबर.
आणि त्या प्रत्येक सब स्पेशालिटीमध्ये आमच्या कोणत्या ना कोणत्या डॉक्टरनी मास्टरी केली आणि ती स्पेशालिटी आपण डेव्हलप केली.
हम्म बिलकुल.
म्हणून आज आपण अंकुर हॉस्पिटलला फक्त स्त्री रुग्णालय न म्हणता super speciality women's hospital असं म्हणतो.
हम्म हम्म येस येस. आणि सर, याचबरोबर आणखीन एक प्रश्न आवर्जून विचारावा असं वाटतोय की काय काय सुविधा तुम्ही या स्त्रियांना देतात ज्या की तुमच्याकडे ट्रीटमेंट घेण्यासाठी येत आहेत, काय सुविधा आपल्या इथे उपलब्ध आहे?
आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की प्रसूती, जे बेसिक गोष्ट आहे आणि प्रसूतीचा काही नेम नसतो की ह्याच पिरियडमध्ये येईल का त्याच पिरियडमध्ये येईल.
हम्म बरोबर. बिलकुल बिलकुल.
त्याच्यामुळे तुम्हाला चोवीस तास तत्पर राहणे, चोवीस तास सेवा देणे, जे की कोण्या एका इंडिव्हिज्युअलला पॉसिबल नाही आहे.
हम्म हम्म बरोबर. पॉसिबलच
त्याच्यामुळे तुम्ही मल्टिपल लोक असताल तरच तुम्ही त्या पेशंटला मनापासून ट्रायल देणे, नॉर्मल डिलिव्हरीचा प्रयत्न करणे, ह्या गोष्टी, या सर्व्हिसेस तुम्ही देऊ शकता.
येस. पाहिजे तशी सर्व्हिस तुम्ही देऊ शकता.
राईट.
बिलकुल सर, जसं की तुम्ही आता नेमकं सांगितलेलं आहे की मल्टिपल डॉक्टर्स इथे सेवा देण्यासाठी उपलब्ध आहेत, तर मला सांगाल की काय कोणते कोणते डॉक्टर्स इथे सेवा देत आहेत तुमच्या शिवाय?
आता एक सिनियर गायनेकोलॉजिस्ट आहेत आमचे डॉक्टर मिसेस सारिका झुंजारे, ज्यांनी आणि मी दोघं मिळून हॉस्पिटल चालू केलं होतं.
बरं.
त्यानंतर मी स्वतः, डॉक्टर नामदेव भुरे हे स्वतः लॅप्रोस्कोपिक सर्जन आहेत, I V F specialist आणि एम्ब्रिओलॉजिस्ट आहेत.
हम्म हम्म. हम्म हम्म. बरं. येस.
तर doctor Missus Sampada Bokare, doctor Missus Vaishali Kodgire, doctor Maithili Eklare, doctor Shankar Chavan, doctor Jyoti Jadhav, doctor Vaidehi Chiddarwar, doctor Kiran Ambatwad.
हम्म हम्म. हम्म. बरं. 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 Yes, बिलकुल. तर एवढे दहा डॉक्टर्स तब्बल इथे सेवा देण्यासाठी उपलब्ध आहेत.
Yes, almost.
म्हणजे इमर्जन्सी काही कंडिशन आली तर तुमच्याशिवाय आणखीन पण इथे डॉक्टर्स अवेलेबल आहेत, तर चोवीस तास इथे सुविधा उपलब्ध आहेत. सर, जसं की तुम्ही आता सांगितलेलं आहे की आणखीन पण भरपूर गायनेकोलॉजिस्ट इथे आहेत, पण तुमचं जे एज्युकेशन आहे सर, मला ते कुठून झालेलं आहे, कुठलं शिकला आहात तुम्ही? जसं की M B B S M S स्त्रीरोगाचं तुमचं प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे, ते कुठनं तुम्ही शिकला आहात?
माझं ग्रॅज्युएशन म्हणजे एम बी बी एस हे युनिव्हर्सिटी ऑफ नागपूरवरून झालेलं आहे आणि एम एस म्हणजे post graduation in obstetrics and gynaecology स्त्रीरोगशास्त्रामध्ये B J Medical College, University of Pune इथनं झालेलं आहे.
बरं. हम्म. yes. बर. हम्म हम्म हम्म.
आणि त्यानंतर मी वंध्यत्व निवारण आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया याच्यामध्ये स्पेशल ट्रेनिंग घेऊन त्या सब स्पेशालिटी आपण इथे डेव्हलप केलेल्या आहे.
अरे वा, छान. नक्कीच. आणि आजकाल आपण बघतो आहे की प्रत्येक गोष्टीची जर स्पेशालिटी झालेली आहे, स्पेशल डॉक्टर्स सगळीकडे नेमले गेलेले आहेत, तर आपल्या इथे पण तशीच काही सुविधा आहे. तुम्ही पण तुमच्या स्पेशालिटी कुठून तरी घेऊन आलेला आहात. काय अनुभव राहिलेले आहेत तुमचे, कुठून कुठून तुम्ही अनुभव घेतलेले आहेत तुमच्या या फील्डचे, प्लीज आम्हाला शेअर करा.
आता काही वर्षापूर्वी मी जसं म्हटलं की स्त्रीरोगशास्त्र ही अशी एकच ब्रँच होती आणि ओव्हर ए पिरियड ती सब स्पेशालिटी डेव्हलप झाली.
येस. हम्म हम्म हम्म.
आणि आपण जसं जसं प्रॅक्टिस करतो आणि आपल्याला ज्या गोष्टी वाटतात की या गोष्टींची उणीव आहे, त्या गोष्टींसाठी आपण काही अभ्यास करणे, कोर्सेस करणे, कॉन्फरन्सेस अटेंड करणे आणि काही ट्रेनिंग सेशन्सला जाणे, अपग्रेड करणे, ह्या गोष्टीमार्फत आपण ते सब स्पेशालिटी डेव्हलप करू शकतो.
हम्म हम्म. बर. एक मिनिट सर, आता बरेच वर्षांपासून म्हणजे पंधरा वर्षांपासून आता आपण सेवा देतच आहात, पण यापुढे या हॉस्पिटलला घेऊन आणखीन काही प्लॅनिंग्स आहेत का डोक्यामध्ये, आणखीन काही नवीन करण्याचा विचार आहे का हॉस्पिटलला घेऊन, काय सांगाल आम्हाला?
आता ज्या सुविधा उपलब्ध आहेत त्या वेळोवेळी ज्या उणीवा आम्हाला भासल्या त्याप्रमाणे आपण अपग्रेड केलं.
हम्म हम्म. बरोबर. बर.
आता पण अशा काही गोष्टी आहेत ज्यांची उणीव आम्हाला भासते आणि त्यासाठी हॉस्पिटलच्या लगतच आपण हॉस्पिटलचं एक्सपान्शन करतोय.
हम्म हम्म. हम्म हम्म. बरं.
त्याच्यामध्ये obstetric I C U, level three N I C U आणि ज्या सर्व्हिसेस आहेत त्यांचं एक्सपान्शन, ह्या सगळ्या गोष्टी आपण करणार आहेत.
हम्म हम्म. बरं. हम्म. बरं बरं, छान. बिलकुल.
आणि त्या नवीन इमारतीमध्ये अजून साठ बेडची भर पडेल, म्हणजे एक ऑलमोस्ट आपलं सिंगल स्पेशालिटी
हम्म हम्म. बरं, छान. हम्म हम्म.
More than hundred bedded hospital हे खूप रेअर असणार आहे.
बर. बिलकुल बिलकुल, छान. आणि आमच्या शुभेच्छा आहेत सर तुमच्यासोबत, खूप मोठं व्हावं आणखीन हॉस्पिटल.
Thank you.
सर, याचबरोबर आणखीन एक प्रश्न विचारावा असं वाटतोय की फॉक्सीच्या अंतर्गत आपल्या इथे काय ट्रीटमेंट केल्या जाते किंवा काय केलं जातं फॉक्सीच्या अंतर्गत?
तर फॉक्सी ही All India Obstetrics and Gynaecology सोसायटीची एक ऑर्गनायझेशन आहे आणि त्यामध्ये काही हॉस्पिटल्स असे अक्रेडिट केले जातात जिथे स्टँडर्ड ऑफ केअर दिली जाते आणि गायनेकॉलॉजिस्टला ट्रेनिंग दिली जाते.
हम्म हम्म बरोबर. हम्म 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 बरं बरं, छान.
तर त्या अंतर्गत आपल्याकडे वंध्यत्व निवारण आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया ह्या दोन स्पेशालिटीमध्ये फॉक्सी रेकग्नाइज ट्रेनिंग ही आपण गायनेकॉलॉजिस्टला देतो.
हम्म हम्म बिलकुल बिलकुल. बरं बरं, नक्कीच. आणि सर, आम्ही असं ऐकलेलं आहे की जे काही आर्मीचे लोक असतात किंवा त्यांचे रिलेटिव्ह जे असतात त्यांचे कमी दरामध्ये इथं तपासणी होते किंवा ट्रीटमेंट केली जाते. हा काय कन्सेप्ट आहे का बरं? याच्या मागे काय उद्देश आहे नेमका, काय सांगा?
आपले जे डिफेन्सचे लोक आहेत, आर्मी असू देत, नेव्ही असू देत किंवा एअरफोर्स असू देत, त्या सगळ्या आपल्या फॅमिलीज येथे ठेवून बॉर्डर्सवरती आपल्या देशाच्या सुरक्षिततेकरती साठी ते आपलं काम करतायत.
येस. हम्म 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 बरोबर. येस. बरोबर.
तर त्यांच्याप्रती एक ग्रॅटिट्यूड म्हणून, एक आदराची भावना म्हणून आणि कृतज्ञता म्हणून आपण त्यांच्या फॅमिलीजला ओपीडी फ्री ऑफ कॉस्ट आपण देतो.
हम्म हम्म बिलकुल. हम्म हम्म बरं. अरे वा, छान, बढिया. म्हणजे ते आपल्यासाठी रक्षण करत आहेत म्हणून तुम्ही सुद्धा तुमचं काहीतरी कर्तव्य आहे.
डेफिनेटली आपलं त्यांच्या त्यांच्या प्रती कर्तव्य आहे, कृतज्ञता आपण दाखवली पाहिजे.
बिलकुल बिलकुल, नक्कीच.
येस.
आणि सर, हाही एक प्रश्न आवर्जून विचारावासा वाटतोय की बरेच पेशंट जे असतात आपल्याकडे डिलिव्हरी झाल्यानंतर आपल्या हॉस्पिटलकडनं त्यांना एक झाड गिफ्ट करण्यात येतं, एक रोपटं गिफ्ट करण्यात येतं, यामागे काय कन्सेप्ट आहे, काय उद्देश आहे?
आता तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे की वातावरणातील बदल, हा ग्रीन हाऊस इफेक्ट या सगळ्या गोष्टीमुळं ग्लोबल वॉर्मिंग झालेली आहे.
हम्म हम्म बिलकुल. येस. हम्म हम्म
झाडे लावणे, झाडे वाढवणे हा सरकारचा प्रोजेक्ट आहेच, पण त्याचबरोबर प्रत्येक इंडिव्हिज्युअलची, प्रत्येक सिटीजनची एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे की आपण वातावरणाप्रती चांगल्या बाबी केल्या पाहिजेत.
हम्म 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 बरोबर. हम्म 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 बरोबर.
तर जेव्हा डिलिव्हरी होते आणि त्यांना बाळ होतं, हा एक आनंदाचा क्षण असतो आणि त्याचबरोबर जर आपण त्यांना एक झाड गिफ्ट दिलं, एक रोपटं दिलं आणि त्यांना जर असं वाटलं की हे तुमचं दुसरं मूल आहे आणि तुमच्या मुलासोबतच हे रोपटं सुद्धा वाढलं पाहिजे, तर त्यामध्ये एक इमोशनल बॉन्डिंग असते, कनेक्शन.
हम्म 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 बरोबर. हम्म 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 रोपटं वाढताय, बरोबर.
तुमचं झाड लावण्यापेक्षा ते झाड वाढणं पण महत्वाचं असतं.
बिलकुल, खरंच आहे.
तर ती एक मानसिकता आम्ही हेरून त्यांना आपण एक रोपटं देतो आणि जेणेकरून वा त्यांच्या त्यांच्यामार्फत वातावरणा बदलाव झाला पाहिजे आणि ह्या पृथ्वीचं पण संरक्षण झालं पाहिजे.
हम्म हम्म बिलकुल बिलकुल. हम्म हम्म छान, बिलकुल, खूप छान. नव्याने तुमचे नवीन नवीन कन्सेप्ट हॉस्पिटल घेऊन येत आहे. सर, गायनिक प्लास्टिक सर्जरी म्हणजे नेमकं काय असते, यामध्ये कशा प्रकारे उपचार होतं, काय ट्रीटमेंट केलं जातं?
आता ही एक नव्याने रुजू झालेली ब्रँच आहे.
बरं.
हा, ह्याच्यामध्ये डिलिव्हरीच्या प्रोसेसमध्ये वगैरे जे काही स्त्रियांमध्ये बदल घडतात, पोटाचा लूजपणा असेल किंवा
हम्म हम्म येस.
त्यांच्या जेनेटल्सचा लूजपणा असेल, तर प्रत्येक आजार असतात, काही असतात, किंवा त्यांच्या मूत्ररोगाच्या मूत्र मूत्राचा मार्ग जो असतो त्यांच्यामध्ये लूजपणा येतो.
बिलकुल. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. बरोबर.
तर अशा काही गोष्टी असतात की जेणेकरून मायनर लेझर सर्जरी जर केलं तर त्याच्यामध्ये थोडंसं इम्प्रुव्हमेंट होते, पूर्ववत तर येत नाहीत पण ॲटलिस्ट जो काही त्यांचा प्रॉब्लेम असतो तो सॉल्व्ह होतो.
हम्म हम्म. बिलकुल. हम्म. बिलकुल.
तर ही नव्याने आलेली ब्रँच आहे आणि ती पण आपण आपल्या हॉस्पिटलमध्ये चालू केलेली आहे.
नक्कीच सर. याचबरोबर टेस्ट ट्यूब बेबी हा जो कन्सेप्ट आहे आपल्या हॉस्पिटलमध्ये, याच्याही थ्रू ट्रीटमेंट केली जाते, पण बरेच लोक याला घाबरतात, महिला पुरुष. तर गैरसमज बरेच आहेत टेस्ट ट्यूब बेबी या बद्दल लोकांचे, तर गैरसमज कसे दूर कराल तुम्ही?
येस, आता वंध्यत्व हा प्रॉब्लेम एक साधारण दहा ते पंधरा टक्के लोकांना आहे समाजामध्ये आणि आजकाल सोशल मीडियावरती आणि इंटरनेटवरती भरपूर सारी माहिती पण अवेलेबल असते आणि प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये मोबाईल हातात आला, इंटरनेट हातात आला, जो तो त्याच्या परीने त्याची माहिती काढून वाचतो आणि त्याचे समज तर काही दूर होते पण गैरसमजामध्ये वाढ होते.
हम्म. बरोबर. हम्म. Yes yes. हम्म हम्म. बिलकुल. गैरसमज जास्त वाढवतात.
पण माझं असं एक आव्हान राहील की बाबा तुम्हाला जर प्रॉब्लेम्स असतील, मेडिकल प्रॉब्लेम्स, तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या.
येस येस येस.
तुम्ही सोशल मीडियावरती इंटरनेटवरती वाचून तुमचे ओपिनियन्स बनवू नका, कारण एकदा ओपिनियन बनल्यानंतर ते काढणं फार अवघड आहे.
बिलकुल. अवघड असतं.
Reverse counselling is very difficult.
Yes.
त्याच्यामुळे माझं एक म्हणणं, आणि डॉक्टरांचा सल्ला घेऊन बऱ्याच गोष्टी सॉल्व्ह होऊ शकतात.
हम्म हम्म हम्म. बरोबर, नक्कीच. खूप छान वाटलं सर तुमच्याशी चर्चा करत असताना. खूप छान माहिती तुम्ही हॉस्पिटल बद्दल दिलेली आहे. जाता जाता अनेक दर्शक आपल्याला जीएम न्यूजच्या माध्यमातून बघत आहेत, महाराष्ट्रभरातील लोक आपल्याला बघत आहेत, काय संदेश द्याल तुम्ही या लोकांना, काय मार्गदर्शन कराल?
ह्या संदर्भात म्हणजे आरोग्यविषयक माहिती देण्याचा माझा तोच परत एक राहील की तुम्ही स्वतः काही त्याच्याबद्दल माहिती काढून वाचायला ठीक आहे, पण ओपिनियन्स बनवू नका.
हम्म हम्म. बिलकुल. Yes yes.
डॉक्टरांकडनं तुमचे डाऊट्स क्लिअर करून घ्या.
बिलकुल.
सेल्फ मेडिकेशन्स नको, सेल्फ रिडिंग आणि ओपिनियन फॉर्मिंग नको, ते फार घातक आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म. बरोबर बरोबर, नक्कीच.
हा, डॉक्टर्स तुम्हाला उपलब्ध आहेत, डॉक्टरांकडे जा, त्यांचा सल्ला घ्या आणि वेळीच उपचार करून घ्या.
हम्म.
तुमचा जास्त फायदा होईल स्वतः काही वाचून आणि ट्रीट स्वतः काही ट्रीटमेंट करण्यापेक्षा.
हम्म. नक्कीच. खूप खूप धन्यवाद सर दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल आणि आमच्या जीएम न्यूजला तुम्ही तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
Thank you.
हे होते माझ्यासोबत डॉक्टर दिनेशजी प्रतापवार सर. तर तुम्ही ऐकलेलं आहे की अंकुर हॉस्पिटल हे कशासाठी कार्यरत आहे आणि त्याचबरोबर इथे काय काय सुविधा तुम्हाला मिळणार आहेत. परत एकदा सांगते आहे, खाली स्क्रीनवरती एक नंबर दिलेला आहे, तुम्ही या हॉस्पिटलशी संपर्क साधू शकता. ऍड्रेस सुद्धा इथे मेन्शन केलेला आहे. तरी सुद्धा नक्कीच तुम्हालाही स्त्री रोगाशी काही रिलेटेड समस्या असेल तर तुम्ही अंकुर हॉस्पिटलला नक्कीच भेट द्यावी. तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांची रजा घेते. बघत रहा Gajar Maharashtracha.